राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललेलो आहे महाराष्ट्रामधील पहिला जोड किल्ला ज्यांचा नावाने उल्लेख होतो ते म्हणजे चंदन आणि वंदन. त्यातील एक किल्ल्यावरती म्हणजे वंदन किल्ल्यावरती.
पण तुम्हाला इकडूनच यावं लागतं परत.
कुठून जायचे आता आपण मग?
आता इकडूनच जायचं, चंदन चंदन चढायचं, चंदन चढून खाली उतरायचं, उतरून मग वंदनला जायचं.
वंदनला जायला रस्ता कुठे आहे म्हणला?
तिकडून खालून आहे, खालच्या साईडने.
आता आपण कुठून जायचं?
आता इथूनच जा म्हणतात ते, चंदन वंदन होऊन जाईल म्हणले तुम्ही, पण फक्त उतरताना फक्त काळजी घ्या म्हणले.
का?
पाय बी घसरायला नको तुमच्या हिशोबाने, कसं जायचं कसं नाही.
हा कोणता आहे?
हा चंदन आहे ना.
खूप मोठं डिस्कशन झालेलं आहे आता, कसं जायचं काय जायचं सगळं नियोजन आज अक्षय दिलेलं आहे. आता तो सांगेल आता कसं जायचं कसं नाही. आज सगळं अक्षयच्या म्हणण्यानुसार. तो दरवेळेस मग
खरं तर वंदन किल्ला करायचा होता, पण आता चंदनच्या रस्त्याने जाणार म्हणलं, चंदन करून मग वंदन किल्ला सर करणार आहे आम्ही.
डिटेल तुम्हाला अक्षय भाऊनी दिलेली आहे. फक्त आता काय झालेले आहे, आमच्यासोबत जे आमचे मित्रमंडळी आले होते ते गेले पलीकडल्या साईडला आणि आम्ही आलो अलीकडल्या साईडला. म्हणजे आम्हाला जायचं होतं वंदन किल्ल्यावरती, तर आम्हाला मॅप चंदन किल्ल्याच्या साईडला घेऊन आलेला आहे. त्यामुळं आता आज दोन्ही किल्ले करणार आज आम्ही. थोडा उशीर होईल पण मिशन फत्ते. मित्रांनो, या किल्ल्यांचे एक वैशिष्ट्य आहे, तो जो चंदन किल्ला आहे तो येतो कोरेगाव तालुक्यातील बनवडी गावामध्ये आणि वंदन किल्ला हा येतो वाई तालुक्यातील बेलमाची गावामध्ये. म्हणजे दोन किल्ले वेगवेगळ्या तालुक्या.
कथांनुसार शिलाहार राजा दुसरा भोज याने हे किल्ले बांधले. त्यानंतर सोळाशे त्र्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा सातारा प्रांत जिंकून घेतला त्यावेळेस अजिंक्यतारा, कल्याणगड, सज्जनगड ह्या किल्ल्यांबरोबरच चंदन आणि वंदन ह्याही किल्ल्यांना स्वराज्यामध्ये सामील करून घेतले.
तर खाली ना पाण्याचा तलाव आहे आणि या पाण्याच्या तलावातनंच ज्यावेळेस गडावरती राबता असायचं म्हणजे लोकसंख्या लोकवस्ती होती त्यावेळेस याच ठिकाणावरनं लोक पिण्यासाठी पाणी घेऊन जायची. आजही या ठिकाणी पाणी पिण्यायोग्य आहे. त्या दादांनी आम्हाला सांगितलेली ही माहिती. हे स्थानिक गाववाले आहेत जे. चंदनगड फिरून झालेलं आहे आता आणि आता आम्ही चाललेलो आहे वंदन किल्ल्यावरती. तिकडनं उतरायला जागा आहे पण उर्जावरनं, पण तिकडनं उतरायचा तुम्ही प्रयत्न करू नका, कारण का स्थानिकांनी आम्हाला सांगितलं होतं की तिकडनं उतरताना एका एका मुलाचा मृत्यू झाला होता, त्यामुळं तुम्ही जाण्याचं टाळा. आपलं चंदनगड उतरून परत वंदन किल्ल्यावरती जाण्याचा प्रयत्न करा. शॉर्टकट घेण्याचा प्रयत्न अजिबात करू नका.
सारखं बरं का.
आम्ही शॉर्टकट घेण्याचा थोडासा प्रयत्न केला होता. रस्ता खालच्या साईडने होता, पण आम्ही वरून आलेलो आहे. आता उतरायला थोडीशी दमछाक होती. हे मालक तर खालीच बसलेले आहेत. पी एन जीची मजा बघा. जमते,
मग काय,
जमायलाच पाहिजे. एवढे गडकिल्ले भ्रमंती करतो आपण, अशा छोट्या मोठ्या गोष्टींना घाबरून कसं चालायचं?
सावधानगिरी बाळगली पाहिजे.
सावधानगिरी बाळगलीच पाहिजे.